महादेव जाधव, गवार म्हशीचे सुप्रसिद्ध व्यापारी यांचे आगमन झालेलं आहे. त्यांना विनंती आहे व्यासपीठावरती विराजमान व्हावं. गेमी साहेब त्यांचे स्वागत आहे. आवाज आला का तुमच्यापर्यंत? Take the respect, give the respect. नाव घेतलं की थोडं स्माईल येत म्हणजे माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचला, याचं सर्टिफिकेट मला मिळतंय. सन्मान्य गणेश सावजी, कुमार सावंत, दादा नागणे हे मान्यवर आलेले आहेत. त्यांचं रात्री बघितलं की तुम्ही पंचावर किती वाईट वेळ आली आहे. त्यामुळे पंच व्हायला सुद्धा आता इथून पुढच्या काळामध्ये कोण तयार होणार नाही. कारण फुलगाव अधिवेशनमध्ये तसंच, कोथरूड अधिवेशनमध्ये तसंच, कालच्या अधिवेशनमध्ये तसंच. पंच हे काही अतिशय मोठ्या घरातलं कोण नसतंय, संधी मिळते. पंचाच्या मनाला वाटलं म्हणून निर्णय दिला पंचानं. त्यांच्यावर सर्वस्वी जबाबदारी असते. न्यायदेवता ही आंधळी असते. त्यामुळं पंचाने चाणाक्ष बुद्धिमत्तेनं पंचगिरी इथून पुढच्या काळात करावं लागेल, ना तर पंचावरती सर्वांच्या निदर्शनास आलेला पंच होता दिनेश गुंड. आणि काल दत्ता माने, माळशिरसचे कनेरचे ते दत्ता माने,
टाकला दाब दाब
दुहेरी पाट आणि चेतन बोराडे मंगळवेढ्याचा आक्रमक मध्ये
दाब दाबला झाली झाली.
आता मात्र मंगळवेढ्या.